तर हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि उपासनेचा काळ म्हणून ओळखला जाते. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा केली जाते. विशेषतः श्रावणी सोमवारचे व्रत करणे महत्त्वपूर्ण आणि फलदायी म्हटले जाते. काही लोक संपूर्ण श्रावण महिन्याचे उपवास करत असतात. श्रावण सोमवारी जलाभिषेक, रुद्र अभिषेक आणि धार्मिक व्रत, त्याचबरोबर या दिवशी शिवलीला अमृताचे पठण केले जाते. कारण या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीतलावर येत असतात. कारण हा संपूर्ण महिना जो आहे हा भगवान शिव यांना समर्पित केला जातो. श्रावण महिना पवित्र महिना आणि शिवभक्तासाठी तर त्यांच्या आराध्य महादेवांना प्रसन्न करण्याचा महिना आहे. भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्र पूजा केल्याने सौभाग्य लाभत असते, आर्थिक समस्या दूर होत असतात आणि या महिन्यात महादेवाची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि आरोग्य आणि मनोकामना पूर्ण होत असतात. श्रावण महिना सुरू होताच सर्वत्र भोलेनाथांच्या जयघोषाचा जयघोष करत असतात. हा महिना भगवान शंकरांना अतिप्रिय आहे. श्रावणाच्या पहिल्या दिवसापासूनच शिवभक्त उपवास, पूजा आणि रुद्र अभिषेक यासारखे विधी सुरू करत असतात. असं म्हणतात की या पवित्र महिन्यात शिवांची पूजा केल्याने इच्छित वरदान प्राप्त होते, जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होतात. म्हणून लोक मोठ्या उत्सवाने आणि भक्तिभावाने शिवलिंगावर जल अभिषेक करत असतात, बेलपत्र अर्पण करत असतात. भगवान शिवांची श्रावण महिन्यामध्ये पूजा विधी केल्याने तर भगवान शंकराचा आशीर्वाद वर्षभर टिकून राहतो. तर श्रावण महिना दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस जुलै शुक्रवारपासून सुरुवात झालेली आहे. हा महिना भगवान शंकराला समर्पित आहे. या महिन्यामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते, कारण अन्नपूर्णा मातेसाठी श्रावण महिना हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर भक्त या महिन्यात शंकरासोबतच माता पार्वतीचीही इतर देवताचीही पूजा करत असतात. तर या महिन्यात सोमवारचे व्रत, श्रावणी सोमवार आणि मंगळागौरीचे पूजन, मंगळागौरी केली जाते. श्रावण महिना हा भगवान शंकराची पूजा आणि उपवासासाठी अत्यंत विशेष मानला जातो. या महिन्यात शंकराची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते आणि मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. अन्नपूर्णा माता ही अन्न आणि पोषण देणारी देवी म्हणून ओळखली जाते. श्रावण महिन्यात शंकरासोबतच अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी सोमवारच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची तुम्ही मूर्ती आणली नसेल तर कोणत्या दिवशी आणायची आहे, कोणत्या दिशेला ठेवायचे आहे आणि स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती लावल्याने काय होते आणि माता अन्नपूर्णा देवीची ही अशी पूजा केल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात. घरात अन्नधान्याचा साठा हा कधीच कमी पडत नाही.
पस्तीस वर्ष घरामध्ये अन्नधान्य जे आहे हे नेहमी बरकत अन्नधान्य जे आहे यामध्ये सतत बरकत व्हायला लागते. घरामध्ये अन्नधान्यातून कधीच विषबाधा होत नाही. आपण जे अन्न खात असतो त्यामधून कधीच विषबाधा होत नाही. देवाजवळ नैवेद्य का ठेवला जातो याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित असला तरीही या महिन्यात अन्न आणि पोषण देणाऱ्या देवी अन्नपूर्णा मातेची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. भक्त या महिन्यात शंकरासोबतच अन्नपूर्णा देवीची पूजा करत असतात. त्याचबरोबर काही विशिष्ट दिवशी भगवान शिव माता पार्वतीसोबत कै कैलास पर्वतावर विराजमान असतात. याला शिववास योग म्हणतात. सौभाग्य व शांती समृद्धी अन्नधान्याची प्राप्ती करून देणारी आणि सद्बुद्धी प्राप्ती करून देणारी देवी माता अन्नपूर्णा देवीकडे बघितले जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची स्थापना केली जाते. देवी अन्नपूर्णा देवीला आपण नेहमी तांदळाच्या वाटीमध्ये देवीला स्थापन करत असतो. बरेच जणांच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीला तांदळाच्या प्लेटवर ठेवले जाते. नंतर या तांदूळाचं काय करावं, तांदूळ किती दिवसांनी आपल्याला बदलायचे आहेत, या तांदळाचा उपाय करून आपल्या घरामध्ये धन धान्य याला बरकत आणू शकतो आणि घरामध्ये शांती समृद्धी उत्पन्नता धैर्य ह्या सगळ्या गोष्टी आपण नेहमी आणतो घरामध्ये. आणि अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी ठेवून अन्नपूर्णा देवीला ठेवलेल्या तांदूळाचा उपाय बघणार आहोत. आणि तांदळाऐवजी ही जर गोष्ट तुम्ही प्लेट खाली ठेवली किंवा एखाद्या वाटीमध्ये ठेवली आणि त्यावर देवी अन्नपूर्णा देवी जर तुम्ही ठेवली तर घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होत असते. आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा साठा जो आहे हा कधीच कमी पडत नाही. अन्नपूर्णा देवीला तांदळाऐवजी श्रावण महिन्यात या राशीवर ठेवले किंवा या धान्यामध्ये जर तुम्ही ठेवले तर घरात समस्या अडचणी आपल्याला उद्भवणार नाहीत आणि घरामध्ये आपल्या नेहमी सुख समृद्धी राहील. घरात पैसा खेळू लागेल. घरामध्ये धन धान्य याला नेहमी बरकत येईल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील. घरामध्ये पैसा सुद्धा टिकेल. याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवत असाल तर ते कोणत्या दिशेला ठेवावे? आपण जर स्वयंपाक घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा फोटो लावलेला असेल तर तो सुद्धा कोणत्या जागी लावावा याविषयी माहिती पाहणार आहोत. देवी अन्नपूर्णा देवी म्हणजे पार्वती मातेचं स्वरूप आणि अन्नधान्यामध्ये वास्तव्य करणारी देवी. अन्नपूर्णा देवीची पूजा अन्नधान्यामध्ये ठे देवीला ठेवून पूजाविधी केली जाते. जर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर आवर्जून या श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी विधिवत अशा पद्धतीने पूजा आपल्याला करायची आहे. म्हणून आपण एका वाटीमध्ये तांदूळ टाकून माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवून त्यांची विधिवत पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. माता अन्नपूर्णा देवीचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. काही महिला आहेत किंवा काही व्यक्ती आहेत की अन्नपूर्णा देवीला तांदळामध्ये स्थापन तर करतात, पण ते तांदूळ खूप दिवस बदलत नाहीत. तांदूळ ओले होत तर त्या तांदळाचे छोटे छोटे तुकडे व्हायला लागतात. अशाच तांदळामध्ये अन्नपूर्णा देवीला ठेवले जाते, तर हा मोठा वास्तुदोष म्हटला जातो. यामुळे आपल्या जीवनावर संकट येऊ लागतात, वास्तुदोष लागू शकतो आणि कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही. नकारात्मकता ऊर्जा जी आहे ती घरामध्ये प्रवेश करत असते, तर खूप अडचणी समस्या यायला लागतात. पैसा घरामध्ये टिकत नाही. जर आपण माता अन्नपूर्णा देवीला तांदळामध्ये स्थापन केलेलं असेल तर तांदूळ तांदूळाचे असे तुकडे होई तोपर्यंत ठेवू नका, तर तांदूळ याच दिवशी आपण बदलावेत. रोजच आपण हे तांदूळ दोन तीन दिवसानंतर बदलले तरीही चालेल. तर याचा भात तुम्ही बनवला तरीही चालेल किंवा हे तांदूळ जे आहे ते चिमण्याला तुम्ही खायला देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवू शकता, जे मुंग्या खातील आणि आपला सर्व वास्तुदोष हा दूर होईल. असं केल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होत असतो. त्यामुळे घरात अन्नधान्याचा साठा जो आहे हा कधीच वाया जाणार नाही, अन्न कधीच कमी पडणार नाही आणि अन्नधान्याचा साठा हा नेहमी वाढत राहील. आपल्या देवघरामध्ये आपण नेहमी व्यवस्थित आणि बारकाईने सर्व व्यवस्थित करायला हवेत. जर आपल्या देवघरामध्ये आपण काही चुका करत असाल, आपल्या घरात समस्या उद्भवायला लागतात. याचं कारण आपल्याला स न समजता याचं दारिद्र्यमध्ये कन्वर्ट होत असते. जेव्हा आपण तांदळामध्ये माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवतो त्यावेळेस रात्रभर अन्नपूर्णा देवीची मूर्ती तांदळामध्ये राहत असते. ते तांदूळ अभिमंत्रित होत असतात. या तांदळावर अन्नपूर्णा देवीचा वास असतो. म्हणून हे तांदूळ आपण जर स्वयंपाकघरामध्ये वापरले तर आपल्या मनामध्ये वाईट विचार येणार नाहीत. आपल्याला कोणतीही अन्नधान्यामधून किंवा आपण जे अन्न खातो त्यामधून विषबाधा होणार नाही. आपण कधी जेवण करत असतो आपल्याला त्यातून विषबाधा कधीच होणार नाही, पचन होत असते. तर पहा, जर तुम्ही देवाला रोज नैवेद्य ठेवल्यानंतर हा नैवेद्य आपण खात असाल तर त्यातून विषबाधा कधीच होणार नाही. म्हणून देवाजवळ रोज नैवेद्य ठेवला जातो, ज्यामुळे देवांना खाल्लेला नैवेद्य जो आहे आपण खाल्ल्यानंतर घरामध्ये नेहमी बरकत येते. यामुळे घरामध्ये नेहमी सर्व लोकांमध्ये एकोपा राहतो आणि घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. म्हणून देवघरामध्ये गव्हाच्या वाटीमध्ये किंवा तांदळाच्या वाटीमध्ये देवी अन्नपूर्णा देवीला ठेवायला हवे. घरात सुख समृद्धी येत असते. म्हणून रोज तांदूळ बदलावे किंवा दोन दिवसानंतर बदलावे. म्हणून स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा फोटो आवर्जून असावा. त्याचसोबत आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आवर्जून ठेवावी. अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर महादेवाच्या पिंडीजवळ उजव्या साईडला ठेवावी, कारण असं केल्याने माता पार्वती आणि भगवान शिव शंकर यांचा शुभ आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो.
तर आता पाहूयात की तांदळाऐवजी या धान्यामध्ये जर अन्नपूर्णा देवीला तुम्ही ठेवत असाल तर आपल्या घरामध्ये काय घडते. तर पहा, वास्तुशास्त्रामध्ये अन्नपूर्णा देवीला मूग अतिप्रिय आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला सोमवारी अक्षदा घ्यायच्या आहेत, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला मूठभर मूग टाकायचे आहेत, हिरवे मूग, आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीला यावर ठेवायचं आहे आणि रोजच्या रोज आपल्याला हे मूग जे आहे ते बदलायचे आहे. यामुळे घरात पैसा हा नेहमी टिकू लागतो, नेहमी अन्नधान्याला बरकत येत असते. या मूग धान्यावर बुधग्रहाचा प्रभाव आहे. बुधग्रह हा बुद्धीचा दाता आहे. आपल्या घरामध्ये जो पैसा येतो त्याचा कारक सुद्धा बुधग्रह म्हणून ओळखला जातो. आपण किती मेहनत करतो त्या मेहनतीचंच फळ आपल्याला प्राप्त व्हावं. घरामध्ये पैसा येतो पण आजारपणामध्ये निघून जातो आणि आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला प्राप्त व्हावं. घरामध्ये पैसा येत नाही किंवा घरामध्ये पैशाच्या समस्या आपल्याला उद्भवायला लागतात. घरामध्ये पैसा हा टिकून राहावा. जर आपल्या पैसा टिकून राहत नसेल तर बुधग्रह आपला कमकुवत आहे असं समजावं. म्हणून अन्नधान्याची देवी अन्नपूर्णा देवीला मूंगमध्ये स्थापन करावे. आपल्याला अनेक प्रकारचे फायदे व्हायला लागतात. म्हणूनच श्रावण सोमवारी हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. तुमच्या घरात धनधान्य यामध्ये नक्कीच बरकत राहण्यासाठी घरामध्ये पैसा यायला लागेल. आपलं किचन घर हे जे आहे ते अग्नी दिशेला अत्यंत शुभ मानले जाते. अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये लावत असतो, पण तो फोटो कोणत्या दिशेला लावावा हे अत्यंत शुभ मानले जाते. आपलं स्वयंपाकघर अग्नी दिशेला असणे अत्यंत शुभ मानले जाते. पूर्व दिशेला अन्नपूर्णा देवीचा फोटो तुम्ही लावू शकता. आग्नेय कोपऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीचा फोटो लावू शकता किंवा गॅसजवळ एकदम वरच्या बाजूस अन्नपूर्णा मातेची फोटो तुम्ही लावू शकता. जो आपला धूर आहे स्वयंपाक करत असता त्यावेळेस अन्नपूर्णा मातेच्या फोटोजवळ जाऊ शकतो. त्यावेळेमध्ये आपण किचनमध्ये प्रवेश करतो, त्यावेळेस जर त्या दिशेला अन्नपूर्णा मातेचा फ्रंटला फोटो लावला आणि आपण स्वयंपाकघरातून दारातून अन्नपूर्णा मातेचे दर्शन घेऊनच स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करायला हवा. म्हणून अन्नपूर्णा मातेचा फोटो अशा ठिकाणी लावायचा आहे की गॅसचा वाफ न लागावी आणि जरा वरच आपल्याला हा फोटो लावायचा आहे. अन्नपूर्णा देवीचा फोटो किचनमध्ये लावलेला असेल तर अनेक दोष दूर होतात. जर आपल्या घरामध्ये किचनमध्ये अन्नपूर्णा देवीची फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या वाटीमध्ये एक सुपारी आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर ही वाटी गॅसजवळ ठेवायची आहे. असं केल्याने अन्नपूर्णा स्थापन केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते.
तर अन्नपूर्णा मातेचा जिथे फोटो लावलेला आहे तर तिथे बाथरूम नसावे अशी चूक आपल्याकडून होता कामा नये, तर याचा वास्तुदोष लागत असतो. घरामध्ये पैसा येत नाही. ज्या भिंतीला आपण फोटो लावलेला आहे तर त्या भिंतीला चपला ठेवू नये, कचरा ठेवू नये, असं घरामध्ये अलक्ष्मी वावरते. म्हणून अशा पद्धतीने पूजाविधी श्रावण सोमवारी सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावर किंवा नऊ ते दहा वाजेपर्यंत तुम्ही करायचे आहे. अन्नपूर्णा मातेला तुम्हाला गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेला तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. त्याचबरोबर एका डबीमध्ये हे कुंकुमार्चन केल्यानंतर ठेवायचं आहे आणि कुंकुमार्चन करता वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम अन्नपूर्णा देवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि माता अन्नपूर्णा देवीला गुलाबाचे फूल त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करायचे आहेत आणि माता अन्नपूर्णा देवीला आपल्याला या दिवशी गजरा अर्पण करायचा आहे. यामुळे घरात सुख समृद्धी प्राप्त होते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. त्याचबरोबर हे धान्य जे आहे ते दुसऱ्या दिवशी मंगळवारच्या दिवशी बदलून तुम्ही नवीन धान्य यामध्ये टाकू शकता आणि हे धान्य एखाद्या झाडाखाली, नदीमध्ये किंवा चिमण्याला खायला देऊ शकता. यामुळे घरात कधीही वास्तुदोष तयार होत नाही. अन्नधान्याचा साठा पस्तीस वर्ष हा कधीच कमी पडत नाही. घरामध्ये नेहमी बरकत यायला लागते. म्हणून हा उपाय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.